मित्रांनो, आज बघा खरी शेतकऱ्याची मेहनत काय असते तुम्ही बघू शकता आपल्या पूर्ण व्हिडिओमध्ये. आपला शेतकरी हा शेती कसा राबतो, तर बघा मित्रांनो पूर्ण व्हिडिओ.
तर मित्रांनो, तुमचं welcome आहे आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहे दूरच्या शेतामध्ये खत टाकण्यासाठी. तर मग चला आपण टाकूया आता खत.
मग आपण एकदा आता खत वगैरे सगळं मिक्स करून घेऊ. मित्रांनो, आम्ही खत वगैरे मिक्स करून घेऊ, तर तुम्ही आपला व्हिडिओ कुठून बघताय आणि कोणत्या गावातून बघताय कमेंट करून. बाचक्यांचे तोंड वगैरे बांधून घेतले. तर मग आणलेली आता आपल्या बैलांची जोड. तर मित्रांनो, आपल्या बैलांची जोड कशी आहे, चांगली आहेत ना, भारी दिसते ना आपल्या बैलांची जोड. मी आपल्या एकदा प्रजाला आणि राजाला पाणी पाजायला नेलं अबदावरती आणि त्यांना की पाणी वगैरे काही पिलं नाही. मग मी म्हटलं भैयाला, म्हटलं चल तू आता गाडी झोप. आपण राजाला आणि प्रजाला पाणी पाजूस तर भैयाना गाडीमध्ये बाचके वगैरे टाकून दिले. मग आपण बैलगाडी झोपून दिली भैयानी. मग आपण निघलोय आता आपल्या शेताकडे. मित्रांनो, आपले शंभर सबस्क्रायबर व्हायला आले आहेत, थोडेसे बाकी आहेत. तर मित्रांनो करून टाका ना आपले शंभर सबस्क्रायबर. आपण आता अशा ठिकाणी ज्या ठिकाणी आपली गाडी पलटी पण होऊ शकते, म्हणजे इकडून आलं इकडून आलं मध्ये रस्ता, इथून आपल्याला सावकाश गाडी काढायची आहे. तर मित्रांनो मी काढतो आता इथून सावकाश गाडी. माझा जीव तर लय खालीवर झाला, तर मी म्हटलं होती काय कोण गाडी पलटी, पण मित्रांनो मी काढली आहेत गाडी आता. आज तर घेऊ असलं बोले. अरे दही दही ना रे, दही, दही. गाडी घ्यायला लागते का आता. आपला प्रजा आणि राजा बी जरासं खेळून करत होता की चालत नव्हते बराबर. मग मी म्हटलं एकदा गाडी घेऊया. गाडी वगैरे घेतल्यावर पण चालत नव्हते, मग काय ऐकतच नव्हते आपला राजा आणि प्रजा. मी म्हटलं आता याच्यासाठी एकच पर्याय की आपण खाली उतरायचं आणि कासरा करायचा आणि पुढं पुढं चालायचं गाडीचा. मग दुसरा काही पर्याय नव्हता. मग मी उतरलो गाडीच्या खाली. तर मग तुम्ही बघा आता आपण जाण्यासाठी आपल्या वावराकडं, तर मग आपल्याकडं पाच तासाने जावं लागतं. तर मित्रांनो पाच तासाचा रस्ता तर खूप खराब झालेला होता, तुम्ही बघू शकता पुरा चिखल चिखल होता. मी म्हटलं आता या चिखलातून गाडी न्यायची म्हटल्यावर अवघडच भाऊ. मग आम्ही दम्मा दम्माना गाडी टाकली आणि मी म्हटलं आता गाड्यातून तर काय आपण जाऊ शकत नाही. मग मी साईडून चाललो आणि मग काय आता बैलांतर जावंच लागेल ना, बैलांतर दुसरं अंग तोडून जागा आहे ना. मग मी तिथूनच बैलगाडी टाकली. मग घेतोय आता पुढं. तर बघा मित्रांनो गाडी कशी निघते आता इथून बाहेर. आपण घेतोय आता गाडी दम्मा दम्मा पुढं.
अरे बाप, बैलांची तर लय हालत झाली होती मित्रांनो, का की इतका चिखल आणि पुन्हा वरून वज, मम्मी ते बसलेले, बैलांची खूप हालत होती अशा गाड्यामध्ये गाडी वाढायची म्हटल्यावरती, की खूप वजं असतं आणि त्यांच्या खांद्यावरती पुन्हा जू, खूप अवकळा होती बैलांची. आपल्याला साधं वजं उचलून साईडला नेलं जात नाही गाड्यातून, तर बैल वडताय. तर तुम्ही म्हणशाल बैल तर वाढणारच ना भाऊ, ते बैल आहे, आपण माणूस आहे. अरे हा बाबा बैल वाढताय, पण मग त्यांना पण जीव आहे ना रे भाऊ. आपण पोहोचले आता आपल्या शेताजवळ. तर मग आपल्याला इथं दोन बाचके काढून ठेवायचे होते. मग तिथं काठी वगैरे टाकलेली होती, मग ती काठी मी काढून घेतली. मम्मीला म्हटलं दे आता ते बाचके मी एकदा इथं टाकून देतो, तुम्ही चला तोपर्यंत पुढ-, पुढच्या शेतात. मित्रांनो मग आपण घेतले पट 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 बाचके खाली, मग पटकन बाचके खाली टाकून टाकले, दोन्ही दोन्ही एका साईडला कोपऱ्यामध्ये ठेवले. मग आपण काय पटापटा पटापट काम आवरून घेतलेलं आहे. आता टाकायचं काम आहे आपलं खत. तर मग आपण चाललोय आता दुसऱ्या शेतात, जिकडं मम्मी ते गेलेले होते. मग आपण तिथून बी उकरलं बाचकं आणि चाललोय डायरेक्ट खालच्या कोपऱ्यावरती, खालच्या वाटणीमध्ये खताचं बाचकं टाकण्यासाठी. मग आपण बाचकं वगैरे घेतलं तर तुम्ही बघू शकता आपली मक्का किती मोठाली आहे. आणि त्या मक्कामध्ये आपण चाललोय आता बाचकं घेऊन दुसऱ्या वाटणीमध्ये टाकण्यासाठी, म्हणजे दुसऱ्या शेतामध्ये खालच्या. मग काय आपण बाचकं वगैरे घेतलं आणि तिथे टाकून दिलं. वजन तर खूप होतं, कमीत कमी तीस पस्तीस किलोचं वजन असेल. मला वाटलं काहीच नाही, आता जाऊ द्या.
तर मग मित्रांनो कशी आपली मक्का भारी दिसते आज मक्का. तर मित्रांनो आपल्या मराठी माणसाला फुल सपोर्ट करा राव, तुमचा सपोर्टची खूप आवश्यकता आहे. तर मग आज आलेलो होतो आपण मक्कात खत टाकण्यासाठी. आज आता आपण टाकतोय मक्काला खत. तर मित्रांनो तुम्ही कुठून आपला व्हिडिओ कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कोणत्या गावातून आपला व्हिडिओ बघताय कमेंट करा. आणि तुम्ही आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही, मला पाहिलं मी. सबस्क्राईब करायला आपल्या व्हिडिओला, लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
आपण मग ते खताचं बाचकं खाली टाकून आलो आणि वर आलो. भैयाला म्हटलं तू एकदा बैलगाडी आपली बैल राजा आणि परजाला घरी बांधून ये, चारा पाणी करून ये आणि येताना आपली मोटरसायकल घेऊन ये. मग मित्रांनो पर्यंत मम्मीला म्हटलं आपण खताला टाकण्याला सुरुवात करूया. मग मम्मीनं खत वगैरे बकेटीमध्ये काढलं. मी म्हटलं चला आपण तोपर्यंत रुमाल वगैरे बांधून घेऊ. तर मग मम्मी काढते खत. तर मित्रांनो मी एकदा आता रुमाल बांधून घेतो. मग मी रुमाल वगैरे बांधून घेतलं, सगळा चेहरा वगैरे जाम करून घेतला, का की मक्काचे पानं लागले तर खूप आग येते आणि वचके येते. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्याला घुसायचं आहे आता मक्का. तर मग येते का तुम्ही पण आपलं मक्काला खत टाकण्यासाठी? मग आपण थोडंफार खत टाकलंच होतं दोन तीन बकेटी. तर तोपर्यंत आपला भैया पण आलेला होता. मग भैयान पण घेतलाय चेहरा जाम करून. तर मग आपण आता तिघं पण टाकतोय मक्काला खत. तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करेल नसेल तर लाईक करून घ्या. आपण चाललोय आता मक्कामध्ये पटका पटका खत टाकून घेऊ म्हटलं या वावरामध्ये. मग आपल्याला जाणं आहे पुन्हा दुसऱ्या वरच्या वावरामध्ये खत टाकण्यासाठी. तर मग आम्ही तिघं जण चाललोय आता मक्कामध्ये खत टाकण्यासाठी, एकदम तयारी ना सावकाश.
मित्रांनो, आपण खत टाकत टाकत आलोय आता मक्काच्या मध्यमभागी, म्हणजे वावराच्या मध्यमभागी. पण आपलं खत थोडंसं बाकी होतं. मी म्हटलं होतं का नाही होतं तास, मग काय आपण करूनच घेऊ काहीतरी. मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल तर मी तर बघितलं ही एक शेतकऱ्याची कहाणी आहे. मित्रांनो, ही एक शेतकऱ्याची खरी कहाणीच आहे. मी हे दाखवतोय की नेमकं शेतकऱ्याला किती मेहनत घ्यावं लागते. तर मित्रांनो, आपल्या वावराशेजारी आपली गिरजा नदी आहे. गिरजा नदीच्या तडीला आपलं वावर आहे. आपल्या गिरजा नदीला आता सध्या आपल्या गिरजा नदीमध्ये पाणी आहे. तर मग आता सध्या इथं इचू काट्याचं तर पाणी असल्यामुळे इथं सापं पण खूप असतात. लोकांना वाटतंय की मी खत टाकतोय, पण हे शेतीसाठी खत नाही रे, हे तर पिकाचं जीवन आहे, पिकाचं अन्न आहे. जसं की आई आपल्या लेकराला दूध पाजते, तसं मी मातीला अन्न देतो, प्रेमानं तिची काळजी घेतोय. आता समजलं असेल माझं म्हणणं काय. तर मित्रांनो, आपलं इथलं झालंय आता टाकणं खत फायनल झालं इथलं या वावरातलं. तर मग आपण चाललोय आता दुसऱ्या वावरात खत टाकायला. तर मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत लाईक नसेल करेल तर लाईक करून घ्या आणि कमेंट करा आपल्या शेतकरीसाठी एखादा मस्तपैकी डायलॉग टाका. तुम्ही सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करून घेणार आहो. तर तुम्ही नाही सपोर्ट करणार आपल्या मराठी माणसाला तर कोण सपोर्ट करा मित्रांनो. मी तुमचा लाडका शुभम आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमचा शेतकरी अन्न पिकवणारा, अन्न देणारा. तर मग मित्रांनो, आपल्याला पटकन सपोर्ट करा, म्हणजे आपल्या पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पुढचा व्हिडिओ एकदम भारी येणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या इथलं झालं आहे आता फायनल. आपण चाललो दुसऱ्या शेतामध्ये खत टाकण्यासाठी. मग आपण बाचकं घेतलं डोक्यावरती, मग आपण चाललोय आता दुसऱ्या शेतामध्ये, म्हणजे दुसऱ्या वावरामध्ये खत टाकण्यासाठी. तर मित्रांनो, मग आम्ही इथं पटापटा खत टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण चाललोय.
आपलं झालंय आता खत टाकणं, तर आपण चाललोय आता घरी. तर मग आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून घ्या आणि कमेंट करा, आणि आपल्या यूट्यूब चॅनल असेल तर मग सबस्क्राईब करायला विसरू नका.